विधान परिषद निवडणूक झाली आणि त्याचा निकालही लगेच लागला. अपेक्षेप्रमाणे महायुतीने त्यांचे नवही उमेदवार निवडून आणले, तर महाविकास आघाडीला फक्त दोन जागा जिंकून आणता आल्या. खरं तर लोकसभेत झालेल्या पराभवामुळे महायुती बॅकफुटवर होती आणि काँग्रेसची मतं निदान लोकसभेत चांगली कामगिरी केल्यामुळे तरी फुटणार नाहीत असं वाटत होतं. पण सध्याच्या आकड्यांनुसार काँग्रेसची सात ते आठ मतं फुटल्याची चर्चा आहे. प्रत्येक विधान परिषद निवडणुकीत किंवा राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार क्रॉस वोटिंग करतात हे आता लपून राहिलेलं नाहीये. त्यात आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. विधान परिषदेचा निकाल महायुतीसाठी सुखावणारा असेल, मात्र लोकसभेनंतर हवेत गेलेल्या महाविकास आघाडीला जमिनीवर परत आणणार आहे. पण या निकालाचा विधानसभेवर कसा परिणाम होईल यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. विधान परिषद निवडणूक असो वा राज्यसभा निवडणूक असो, दरवेळी काँग्रेसचे आमदार फुटणार हे ठरलेलं गणित. मात्र यंदा काँग्रेसचे आमदार फुटणार नाहीत असे दावे काँग्रेसचे नेते करत होते, मात्र त्यांचा हा दावा फोल ठरला. शिवाय आघाडीत कोणताच वाद नाही हा दावाही खोटा ठरला. या निवडणुकीत दोनच उमेदवार निवडून येण्याची क्षमता असताना तीन उमेदवार महाविकास आघाडीने दिले. तीनही उमेदवार निवडून येण्या एवढ्या मतांची जुळवाजुळव केल्याचं सांगितलं गेलं, मात्र स्वतःचेच आमदार फुटले आणि जयंत पाटलांचा पराभव झाला. त्यांचा पराभव होण्याची शक्यताच होती, त्यामुळे महाविकास आघाडीसाठी त्यांचा पराभव हा धक्का नसेल. मात्र आमदार फुटल्यामुळे खरी डोकेदुखी वाढली आहे. आता या आमदार फुटीचा येणाऱ्या विधानसभेत काय परिणाम होईल ते समजून घेऊया. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने दमदार यश मिळवत राज्यात सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला. लोकसभेत मिळालेल्या या यशामुळे राज्यात काँग्रेसची गळती थांबेल अशी अपेक्षा होती, मात्र असे असताना त्यांच्या सात ते आठ आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं. परिणामी महाविकास आघाडीचे jayant patil पराभूत झाले. त्यामुळे काँग्रेसने जरी लोकसभेत यश मिळवले असले तरी एक संघटना म्हणून congress डळमळीत झाल्याचं स्पष्ट आहे. दरम्यान या क्रॉस वोटिंगमुळे येत्या विधानसभा निवडणुकीत निष्ठावंत उमेदवारांची निवड ही congress समोर मोठे आव्हान असणार आहे. काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने काँग्रेसमधील अनेक चेहरे महायुतीत दिसू शकतात. दुसरीकडे भाजपसाठी विधान परिषदेची निवडणूक खूपच आनंदाची बातमी आहे. त्यांच्याकडे त्यांचे पाच उमेदवार निवडून आणण्याची ताकद होतीच. एकशे तीन आमदार असलेल्या भाजपला प्रत्यक्षात एकशे तीस आमदारांनी साथ दिली. त्यात महायुतीच्या बाजूने असलेल्या बारा आमदारांसहित काँग्रेसच्या आमदारांसह आघाडीच्या बाजूने असलेले अपक्ष आमदारही आहेत असं सांगण्यात येत आहे. याने विधान परिषदेत भाजपची ताकद तर वाढलीच, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा विधान परिषद भाजपला एकट्याने लढवावी लागली तर अपक्ष आमदार भाजपकडून निवडणूक लढवू शकतात. शिवाय यातून आमदार आपल्याकडे खेचण्याची ताकद अजूनही आहे हे सिद्ध झालं. बारा आमदार असलेल्या शरद पवारांना मात्र ही निवडणूक ना जीत ना हार अशी राहिली आहे, कारण त्यांच्याकडे जे बारा आमदार आहेत त्यांनी जयंत पाटलांना मतदान केलं हे स्पष्ट आहे. पण शेकापचा एक आमदार विचारात घेतला तर जयंत पाटलांना एक मत कमी मिळालं नाही ना अशी शंका व्यक्त केली जाते. शिवाय sharad pawar गटाकडून अजितदादांचे आमदार परत येणार असल्याचा दावाही खुडून निघाला. अजितदादा गटाचे आमदार पुन्हा शरद पवारांकडे जाणार नाहीत हे स्पष्ट झालं.
लोकसभेत आलेल्या अपयशानंतर दादांचे आमदार त्यांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा होत्या, पण दादांचे दोन्ही उमेदवार निवडून आले, त्यामुळे कोणीच दादांची साथ सोडणार नाहीत हे तर क्लिअर झालेच. पण दादांकडे चाळीस आमदार असताना सहा आमदारांची जुळवाजुळव केली हे पण महत्वाचं आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या बाबतीतही तेच. लोकसभेत एकनाथ शिंदे भाजपच्या दबावाखाली असल्याच्या चर्चा झाल्या. जागा वाटपापासून उमेदवार निवडीपर्यंत भाजपचा दबाव असल्याचं बोललं जात होतं. मात्र त्यांनी तिकीट कापलेल्या भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना आमदारकी देऊन कोणावरही अन्याय होऊ देणार नाही हे वाक्य खरं ठरवलं. त्यामुळे म्हटलं जात आहे की आता एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर येणाऱ्या विधानसभेत दिसू शकते, एक चांगला वाटा ते घेऊ शकतील असं विश्लेषक सांगतात. ठाकरे गटाकडे पक्ष फुटीनंतर फक्त सोळा आमदार होते. लोकसभेत त्यांना अपेक्षे एवढे यश मिळालेले नाही. अशात अचानकपणे विधान परिषदेसाठी उमेदवार देऊन रंगत आणली आणि तो निवडून देखील आणला. उमेदवार निवडून आणण्यासाठी सहा मतांची जुळवाजुळवही त्यांनी केली. त्यासाठी काँग्रेसची मदत झाल्याचं बोललं जात आहे. शिवाय शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आलेले वितिष्ठ दूर केल्याचं स्पष्ट झालं. काँग्रेसने शिवसेनेला मदत करत लोकसभा निवडणुकीत सांगलीतील बंडखोरीचा रोषही कमी केला. त्यामुळे आगामी विधानसभेत शिवसेना congress विधानसभेत एकमेकाला मदत करतील असं सांगण्यात येत आहे. या निवडणुकीत महायुती एक हाती जिंकली, त्यामुळे विधानसभेत तिन्ही पक्ष एकत्र ताकदीने लढतील. पण त्याच बाजूला महाविकास आघाडी अंतर्गत वादाला सामोरी जाणार आहे. congress पक्षात फूट पडेल की काय सचित्र आहे. एकत्र लढूनही एकमेकाला किती साथ देतील हे पाहणं महत्वाचं आहे. पण ही निवडणूक येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम करेल आणि महायुती की महाविकास आघाडी विधानसभा गाजवेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.